हाय, नमस्ते, सर्वांचं स्वागत आहे. सकाळचे 6:45 वाजले होते. माझी आवरासावर चालली होती. एक सुंदर असा चहा ठेवला, भांडे वगैरे लावले, झाडू मारला, चहा पिले. बाहेरचं वातावरण खूप सुंदर होतं. एक सुंदर असा चहा घेतला, डोकं फ्रेश झालं. मग त्यांच्या टिफिनसाठी मी कांदा, कोथिंबीर, लसूण सगळं सोलून ठेवलं आणि उसळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. आता खाली खूप थंड वाटत होतं म्हणून चटई टाकली, गॅस पेटवला. आता त्याच्यामध्ये उसळ करते, सुकी उसळ करत आहे मी. आणि त्या साईडला या साईडला पण त्यांच्यासाठी पाणी ठेवलं. थंडीच्या दिवसामध्ये पाणी लवकर तापत नाही म्हणून या साईडला पाणी ठेवलं. आणि सुकी अशी उसळ त्यांना आवडती. रोज टिफिनसाठी काय द्यावा काय द्यावा हाच वैताग असतो त्यांना. आता एक सुकी उसळ केली, गॅसला कुकर लावलं आणि या साईडला बारीक गॅसवर ठेवली. इकडं पीठ भिजवलं मी, पीठ भिजून पण साईडला ठेवून दिलं. आता त्यांच्यासाठी मी चपाती करते. आधी उसळ कशी झाली ती बघते. आता चपात्या करून घेते. इकडं चहा गरम करते त्यांच्यासाठी. ते आता तिकडनं आंघोळ करून येतील. त्यांना ही चपाती आणि चहा दिला सकाळचा. तर बघा चपात्या कशा झाल्या म्हणजे बघा टिफिनसाठी त्यांना लागणाऱ्या अशा छोट्या छोट्या चपात्या केल्या. तुम्हाला चपात्या कशा वाटल्या? त्यांना पण आता मी चहा दिला, ते पहिले चहा. आता त्यांच्यासाठी टिफिन भरते.
काय चहा प्यायचा? चहा. बाबा जायचे.
फुक मार, फुक मार.
काकाला आवाज दे. बाबा. तू कर, तू कर. जय बाबा. काकाचे कर, काकाला जाय करायला, काकाला जाय करायला पटकन. असे कर, छान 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 छान. जय भीम कर, जय भीम कर, जय भीम.
सगळं आवरलं आहे. आता भांडे पण वरती भरून ठेवले. माझ्या बहिणीचा मुलगा आला आहे, त्याला मी थोडा वेळ घेतलं, चहा वगैरे पिला, मग तिकडं नेऊन दिलं. आता फायनली माझं सकाळचे 11 वाजले आहेत. काम सगळं आवरलं. 11, 11:30 वाजता माझं सकाळी 6 वाजेपासून पर्यंत माझं सकाळचं सगळं रुटीन आवरतं. आता फक्त भांडे लावायचे. तुम्हाला सगळ्यांना माझा ब्लॉग, पहिला ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा.